नमस्कार मंडळी, महाराष्ट्राच्या राजकारणात ज्याचा चमत्कार असा उल्लेख करता येईल अशी एक घटना घडली. दैनिक सामनामधून मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यावर चक्क स्तुतीस्तुम्न उधळण्यात आली. हेवा भाऊ हे चक्क देवाभाऊ झाले. गेल्या 5 वर्षामध्ये devendrafadnavis यांचा हेवा करण्यात आला, मत्सर करण्यात आला, त्यांना शिवाशाप देण्यात आले. त्याच दैनिक सामनाने आज आपल्या संपादकीयमधून चक्क devendrafadnavis यांना देवाभाऊ म्हटलं आणि इतकंच नाही तर त्यांची कमालीची स्तुती केली. आज दैनिक सामनाने जो अग्रलेख लिहिला तो अग्रलेख devendrafadnavis यांच्या गडचिरोली दौऱ्याबद्दलचा आहे. devendrafadnavis त्या दौऱ्यादरम्यान म्हणाले होते की नक्षलवाद्यांचा जिल्हा अशी जी गडचिरोलीची ओळख आहे ती आम्ही पुसून टाकणार आणि नवीन पोलादी सिटी म्हणून गडचिरोलीची ओळख करून देणार. याबद्दल दैनिक सामनाने त्यांचं अभिनंदन केलेलं आहे. आता हा सगळा बदल नेमका का आणि कसा झाला असा प्रश्न तुम्हा आम्हा प्रत्येकाला पडलेला आहे. दैनिक सामना 360 अंश कोणामधून कसा वळला? संजय राऊत, उद्धव ठाकरे यांना अचानक devendrafadnavis यांच्यावर स्तुतीस्तुम्न का उधळावी लागली? हेवा भाऊ हे देवाभाऊ कसे झाले? याची उत्तरं म्हणूनच शोधणं गरजेचं आहे. मंडळी, जेव्हापासून devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री पदाचा भार स्वीकारला तेव्हापासून उबाठा सेनेकडून किमान devendrafadnavis यांना दुखवायचं नाही, त्यांच्याशी जुळवून घ्यायचं अशी रणनीती राबवण्यात येत आहे. आणि त्या अंतर्गतच मित्रांनो, तुम्हाला आठवत असेल, हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूर येथे उद्धव ठाकरे यांनी devendrafadnavis यांची भेट घेतली होती. त्यांच्यात सुमारे 20 मिनिटं बंद दाराआड चर्चाही झाली होती आणि तिथून सगळा बदल झालेला आहे. दैनिक सामना आग ओकतो आपल्या संपादकीयमधून, पण बारकाईने बघा मित्रांनो, मागच्या काही दिवसांमध्ये devendrafadnavis हे त्यांच्या टीकेचं लक्ष नाहीयेत टीकेचं लक्ष.
अर्थातच एकनाथ शिंदे यांच्यावर ते टीका करतायत, अजितदादांवरही टीका करतायत, पण devendrafadnavis यांच्यावर टीका करणं मात्र त्यांनी सोडलेलं आहे. आणि आज तर त्यावर कडी झाली आणि ती म्हणजे दैनिक सामनाने चक्क devendrafadnavis यांचा उल्लेख देवाभाऊ असं करत त्यांची स्तुती केली. नाहीतर याच devendrafadnavis यांना काय काय म्हटलं गेलं, टरबुजापासून अनेक विश्लेषणं लावण्यात आली, पण आता मात्र दैनिक सामना नरमलाय. अर्थात दैनिक सामना जे अग्रलेख लिहितात, जे संपादकीय लिहितात ते संजय राऊत आहेत आणि राऊत सकाळी 9च्या भोंग्याला नेहमीच फडणवीसांना लक्ष करत असतात. पण आज हा बदल झाला, त्याचं कारण काय असावं? सगळ्यात मोठं कारण मला जे यातून दिसतं ते म्हणजे सुशांत सिंग राजपूत प्रकरण आणि दिशा सालियन प्रकरण. या प्रकरणामध्ये आदित्य ठाकरे यांच्यावर कारवाई होऊ नये, त्यांना अटक होऊ नये म्हणून बाप या नात्याने उद्धव ठाकरे हे devendrafadnavis यांच्यासमोर झुकायलाही तयार झाले आहेत का? झुकेगा नहीं साला म्हणणारे उद्धव ठाकरे हे आता devendrafadnavis यांच्याशी जुळवून घेत आहेत का? लक्षणं तर तशीच दिसतायत मित्रांनो, लक्षणं तर तशीच दिसतायत. दुसरा महत्वाचा बदल मित्रांनो की महाविकास आघाडी ही आता फक्त नावाला उरलेली आहे. महाविकास आघाडी कोणत्याही क्षणी नेस्तनाबूत झाली अशी घोषणा केली जाईल, कारण या आघाडीमधले सगळ्यात कर्ते पुरुष ज्यांनी प्रत्यक्ष ही आघाडी निर्माण केली ते शरद पवारच सध्या तळ्यात मळ्यात आहेत. असं म्हटलं जात आहे की शरद पवार हे आपले पुतणे अजित पवार यांच्याशी जुळवून घेण्याचा प्रयत्न करतायत. तसे स्पष्ट संकेतही शरद पवार यांनी दिलेले आहेत. आणि भविष्यात कदाचित 1-2 महिन्यात शरद पवार आपली राष्ट्रवादी काँग्रेस ही अजित पवार गटामध्ये विलीन करतील आणि मग शरद पवार यांचा पक्ष हाच अजित पवार यांचा पक्ष, शरद पवार सल्लागाराच्या भूमिकेत जातील आणि मग महाविकास आघाडी कुठे राहणार? याची कुणकुण चाहूल ही उद्धव ठाकरे यांना लागली आहे का?
नक्कीच मित्रांनो, कारण ही कुणकुण राहिलेली नाही, तर हा नगारा झालेला आहे. आता महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीला ही बाब माहीत झालेली आहे. अशा वेळेस शरद पवार निघून गेले, महाविकास आघाडी तुटली, तर आपल्याला वाली कोण, हा मोठा प्रश्न सध्या उद्धव ठाकरे यांच्या पुढे आहे. अशा वेळेस devendrafadnavis यांच्याशी जुळून घेणं, पुन्हा महायुतीमध्ये आपलं बस्तान बसतंय की काय हे बघणं, अगदी ते जमलं नाही तर येणाऱ्या महापालिका निवडणुकीमध्ये किमान भाजपने आपल्यावर प्रतिहल्ले वार करू नये किंवा एक फ्रेंडली लढत व्हावी याकडे तर उद्धव ठाकरे आशा लावून बसले नाही आहेत ना. दुसरा महत्वाचा मुद्दा मित्रांनो, की आता काँग्रेस आणि उबाठा सेनेचंही जमीन असं झालेलं आहे. काँग्रेस आता उबाठा सेनेला जवळ करू इच्छित नाहीये. त्याचं कारणही तसंच आहे. आता काँग्रेसला कळलेलं आहे की ज्या मुस्लिम मतांच्या बेगमीवर आपण अनेक वर्ष सत्तेत येत होतो, आता ती मुस्लिम मतं आपल्याकडे राहिलेली नाही आहेत, ती उबाठा सेनेकडे गेलेली आहेत. आणि अशा वेळेस जर उबाठा सेनेबरोबर युती आघाडी केली तर भविष्यात काँग्रेसचं अस्तित्व महाराष्ट्रातून नामशेष होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे काँग्रेसला उबाठा सेना नको आहे. उबाठा सेनेलाही हे कळतंय की काँग्रेस बरोबर राहणं फायद्याचं नाहीये आणि त्यामुळे उद्धव ठाकरे हे आता पुन्हा एकदा आपल्या हिंदुत्वाची मुळं शोधतायत, आपल्या हिंदुत्वाची मुळं शोधतायत. दादरच्या हनुमान मंदिराचं आंदोलन आठवा मित्रांनो, शौर्य दिनाच्या दिवशी केलेलं ट्विट आठवा. पुन्हा हिंदुत्वाकडे उद्धव सेना वळते. उद्धव सेनेने मध्यंतरी एक सर्वे केला होता आणि हा सर्वे मुंबई बर होता. त्या सर्वेमध्ये देखील त्यांना हीच गोष्ट कळली की जेव्हापासून हिंदुत्व सोडलं तेव्हापासून शिवसेनेचा जो पारंपरिक मतदार आहे तो लांब गेला, उबाठा सेनेपासून लांब गेला आणि तो सगळाच्या सगळा हा एकनाथ शिंदे यांच्याकडे गेला. त्याला जर परत आपल्याकडे खेचायचं असेल तर हिंदुत्व आवश्यक आहे हे उबाठा सेनेला त्या सर्वेमधून कळलं. त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी देखील त्यांना तेच सांगितलं. अशा वेळेस पुन्हा हिंदुत्वाकडे जायचं तर डोक्यावर कोणाचा तरी हात हवा आणि तो हात हा अर्थातच devendrafadnavis आणि भाजपपेक्षा मोठा नसू शकतो. आणि त्या अर्थाने आता हे सगळं सुरू झालंय का?
एक महत्वाचा मुद्दा राहिला आणि तो असा की devendrafadnavis यांच्याबरोबर जवळीक निर्माण करायची किंवा आपली जवळीक वाढतंय हे भासवायचं. असं केलं तर शिंदे आणि त्यांच्या शिवसेनेमध्ये एक प्रकारचा संभ्रम निर्माण होईल की उद्धव ठाकरे भाजपसोबत येत आहेत का, आणि असा संभ्रम निर्माण झाला की शिंदेंची शिवसेना आणि भाजप यांच्यात वाद निर्माण होईल आणि शिंदेंची शिवसेना महायुतीतून बाहेर पडेल. हा देखील त्यामागचा कुटील डाव असू शकतो, पण निश्चित काहीतरी शिस्त आहे आणि ते शिस्त आहे म्हणूनच आज हेवा भाऊ हे देवाभाऊ झालेले आहेत, देवाभाऊ झालेले आहेत मित्रांनो. आणि त्याचं प्रतिबिंब हे दैनिक सामनाच्या अग्रलेखात पडलेलं आहे, दैनिक सामनाच्या अग्रलेखात पडलेलं आहे. बघूया मित्रांनो काय होतं. राजकारणाला आता कुठे सुरुवात झालेली आहे. हळूहळू या राजकारणाचे रंग अधिक गडद होत जातील आणि आपल्याला ते अधिक स्पष्टपणे दिसतील. तूर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.